नमः सहस्रमृतवे नमः. विश्वात्मते नमः. सहसाक्षे सहस्रमते नमः. वर्धनाय निवृत्वे समृत्वे नमः. सुप्रसाय नमः. ओम नमे नमः. विलाय नमः. निलाय नमः. धरणीधराय नमः. सुप्रसाय नमः. विश्वते नमः. विश्वदे नमः. स्मृते सकृते साधवे नमः. जणी नमः. नारायण नारायण संज्ञाय नमः. ओम प्रेमाय नमः. विष्णुवे नमः. सिद्धार्थाय नमः. चंद्रमाय सिद्धाय नमः. सिद्धार्थाय.
श्री रेसिडेन्सी परिवार आहे खूप हौशी. श्री रेसिडेन्सी परिवार आहे खूप हौशी. सुधीररावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा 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 वा.
हा ना, ए गाठ सोडा आता. चला, गाठ कोणी बांधली? कोण बांधली गाठ?
आणि वहिनीला सोडायला वहिनी पण घेते.
चल, बांधली तिथे सोडायचं.
ए जा जा. नाव घ्या, नाव घ्या.
काचेच्या बशीत चकाकते दही, माझ्या मंगळसूत्रावर शिवाजी यांची शिवाजी रावळ यांची सही.
वा वा, मस्त.
चालू चालू.
हा.
खणखण कुदळी मणमण माती, चितरले काम सारवल्या भिंती, सासूबाईंच्या पोटी आकाबाईंच्या पाठी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, तोंडात विडा बोलू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, सोडले जोगे सत्यनारायणाच्या पूजेला वनिता राजाराम उभे.
हे दोघे वनिता राजाराम उभे बघा, मस्त नाव.
मस्त. मस्त.
घ्या तुम्ही नाव.
हा, घ्या घ्या.
नाव घ्या ना, नाव झालं का?
हा, वनिता घ्या. अहो, घ्या घ्या. काय आजोबा?
मजू तरी बोला, मजू.
वनू तरी बोला.
मजू बोला.
मग काय, एवढे तयार झाले आजी छान. परत परत ऐकूच आलं नाही ह्याच्यात.
काय?
हा हा.
नाही पण
हा.
परत परत.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, चंद्रकांत रावांच्या आशीर्वादाने प्रार्थना.
महादेवाच्या पूजेला अ, बेलाच्या राशी अ, शहाजीरावांचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
मंदिरात आहे, शिर्डीच्या मंदिरात आहे साई, फुलातून जाई, शिर्डीच्या मंदिरात आहे साई, अविनाशरावांचे नाव घेते आविष्काची आई.
हे थांब, वर्ष थांब नवीन.
अगं त्यांचं नाव घेतलं.
महालक्ष्मीच्या मंदिरात तांदळाच्या राशी, विकासरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
स्वस्तिक चिन्ह शुभ कार्या, सुहासरावांची श्रेया भार्या.
पर्वतावर बर्फाच्या राशी, सुनीलरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, एकनाथरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
आणि माझा चाकूच नका, एडिट करा, एडिट करा, एडिट.
पाच करायचे होता ना म्हणून.
हे आमच्या ब्राह्मण वहिनी भरतायत नैवेद्य.
वहिनीकडे बघा.
नमस्कार.
पाच करायचे होते म्हणून छोटी केली.
डिटेलिंग मध्ये आणि परत चालू करा. द्या पाणी द्या.
हो, देवाचं घेतलं ना प्रसाद. इथले वहिनीने घावणे ओळखले. त्यांना मागे बघा.
मागे मागे फिरू नकोस.
भाजी भाकर माझ्या घरी, भाजी भाकरी माझ्या घरी, भाजी भाकरी माझ्या घरी, भाजी भाकर माझ्या घरी, भाजी भाकरी. तुझ्या घरी ज्ञानेश्वरी, तुझ्या घरी ज्ञानेश्वरी, विठ्ठला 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 विठ्ठला, कधी येणार माझ्या घरी, कधी येणार माझ्या घरी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, कधी येणार माझ्या घरी, कधी येणार माझ्या घरी, कधी येणार माझ्या घरी. माझ्या घरी लेकी सुना, माझ्या घरी लेकी सुना, माझ्या घरी लेकी सुना.